नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत असेल, प्रधानमंत्री आवास योजना ही महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारने ती सुरू केली होती. तर याच योजनेबद्दलचं एक महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. मित्रांनो या योजनेअंतर्गत ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आता हे सुरू झालेले आहेत, नुकतेच सुरू झालेले. त्याची ऑनलाईन प्रोसेस अगदी आता तुम्ही आता मोबाईलवर पण करू शकता. तर त्याचबद्दलचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता ऑनलाईन पद्धतीने अगदी घरी बसून तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर प्रधानमंत्री आवास योजनाचा जे काही घरकुलाचा फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलवर कशा प्रकारे भरू शकता, कशा प्रकारे सर्वे पण कंप्लीट करू शकता, त्याची पण A to Z process आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहा आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या प्रत्येक व्यक्तींना नक्की शेअर करा, ज्यांना घरकुल घ्यायचं आहे, घरकुलासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, प्रोसेस करायची आहे, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर या व्हिडिओबद्दलची, या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये होम स्क्रीनवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मोस्टली दोन ॲप इन्स्टॉल करायचे आहे. प्ले स्टोअरवर जा, इथे तुम्हाला सर्च बारमध्ये पहिला ॲप आहे आवास प्लस, आवास प्लस 2024 अशा प्रकारे ॲप्लिकेशन आहे. हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. जे काही दुसरं ॲप आहे ते आहे Aadhaar face ID, Aadhaar face ID RD, sorry RD. तर हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. हे दोन्ही ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मोस्टली इन्स्टॉल करायचे आहे. इन्स्टॉल केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं जे काही पहिलं ॲप आहे आवास प्लस 2024 हे ॲप तुम्हाला तुमच्या ॲप मोबाईलमध्ये ओपन करायचं. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवेल. इथे लँग्वेज सिलेक्ट करायची जी तुम्हाला प्रेफर असेल. नंतर इथे तुम्हाला काही परमिशन असतील तर संपूर्ण परमिशन द्यायच्यात, लोकेशनचे असेल, बाकी ज्या काही परमिशन असेल त्या तुम्हाला इथे द्यायचे. आता नंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, असिस्टेड सर्वे आणि सेल्फ सर्वे. तर इथे तुम्हाला सेल्फ सर्वेवर क्लिक करायचं आहे. इथे आपल्या आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे, ज्यांना तुम्ही ज्या व्यक्तीने ॲप्लिकेशन फॉर्म ज्या आधार कार्डनं फिलअप केलेला आहे किंवा ज्याच्या नावानं फॉर्म भरलेला आहे, ज्याच्या नावानं फॉर्म भरायचा आहे त्याचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि ऑथेंटिकेट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट यावर क्लिक केल्यानंतर जे काही परमिशन असेल ते तुम्हाला इथे परत द्यायचं आहे. आता जे काय फेस ID असेल ते तुम्हाला इथे फेस ID verify करायचं आहे. आता इथे आपली फेस ID ते व्हेरीफाय करायचं आहे. इथे तुम्हाला एक तुमचा पिन क्रिएट करायचा आहे. आता इथे आपली लोकेशन सिलेक्ट करायची आहे, महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे, ज्या डिस्ट्रिक्टमधून अर्ज करायचा आहे तो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमची पंचायत सिलेक्ट करायची आहे, म्हणजेच तुमचं गावाचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर प्रोसीडवर क्लिक करा. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला ओपन होईल. इथे तुम्हाला ads and edit survey, upload survey, Power BI आणि ई तिकीटिंग. तर इथे तुम्हाला एक नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्हाला आता जो काय तुमच्या घरातील कुटुंबातील हेड असेल त्याचं आधार कार्डवर जसं नाव असेल सेम ॲज it is तुम्हाला इथे त्यांचं नाव इथे एंटर करायचं आहे. त्यांचं आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. जॉब कार्ड नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. या ॲप्लिकेशनसाठी जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. आता हे जॉब कार्ड कुठं भेटेल तुम्हाला? तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुमचं जॉब कार्ड भेटून जाईल. तिथे जाऊन सिम्पली तुम्हाला ॲप्लिकेशन करावं लागतं. ॲप्लिकेशन केल्यानंतर लगेच तुम्हाला तुमचं जॉब कार्ड भेटून जाईल. नंतर इथे जेंडर सिलेक्ट करायचं, मेल फिमेल. नंतर इथे कॅटेगरी SC ST OBC जे काय असेल ते. इथे तुमचं एज सिलेक्ट करायचं आहे, म्हणजेच ज्यांचा आधार डिटेल वगैरे एंटर केले त्यांचं एज सिलेक्ट करायचं आहे. मॅरेज स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, मॅरिड अनमॅरिड आहेत. नंतर इथे नेम ऑफ फादर हजबंड ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं, फादरचं नाव टाकून द्यायचं. नंतर मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. लिटरसी म्हणजेच शिकलेले आहेत, कितपर्यंत शिकलेले आहेत, शिक्षण एंटर करायचं आहे, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे. ऑक्युपेशन सिलेक्ट करायचं आहे, सध्या बिझनेस वगैरे म्हणजे काय करताय, बिझनेस करताय, व्यवसाय करताय किंवा जॉब वगैरे करताय. नंतर नंबर ऑफ फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत ते पण सिलेक्ट करायचं आहे. एनी डिसेबिलिटी, काही अपंग वगैरे असेल तर येस करा, नसेल तर नो करा. Any member with critical illness म्हणजे घरातील कोणताही सदस्य खूप मोठ्या बिमारी आहे का, तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं असेल तर कोणती बिमारी वगैरे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. ॲन्युअल फॅमिली इन्कम तुम्हाला इथे एंटर करावं लागेल, जे काही असेल ते. आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता नेक्स्टचा ऑप्शन आहे ॲड फॅमिली मेंबर. तर इथे आता फॅमिली मेंबर ॲड करायचं आहे, नेम ॲड करायचं आहे as per Aadhaar, Aadhaar card number enter करायचं आहे, त्यांचं जेंडर सिलेक्ट करायचं, रिलेशन सिलेक्ट करायचं, एज टाकायची, त्यांचे marriage status, mobile number, literacy, occupation, अशा प्रकारे पूर्ण डिटेल सिलेक्ट करून ॲड मेंबरवर क्लिक करायचं. ॲड केल्यानंतर तुम्ही जेवढे मेंबर सिलेक्ट केले असेल सुरुवातीला तेवढे मेंबर तुम्हाला इथे तुमचे ॲड करावे लागतील. नंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टचा ऑप्शन दाखवेल. सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन दाखवल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या घरातील हेड कोण आहे ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागतं. जेवढे काही मेंबर असतील ते तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागतील. सिलेक्ट केल्यानंतर प्रोसीडवर क्लिक करायचं. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला I don't have bank account detail now, I will update later. आता इथे तुमची बँक डिटेल तुम्हाला ते मेन्शन करायची. नंतर जी काही बँक वगैरे असेल ती तुम्हाला ते सिलेक्ट करायची. कमर्शियल आहे, कोऑपरेटिव्ह आहे, रिजनल रुरल बँक आहे. नंतर बँकेचं नाव सिलेक्ट करायचं आहे, बँकेची ब्रांच सिलेक्ट करायची आहे, बँक अकाउंट नंबर एंटर करायचा आहे जो काय असेल तो, कन्फर्म अकाउंट नंबर आणि beneficiary name as per bank account mention केलेला असेल, ही पूर्ण डिटेल तुम्हाला इथे मेन्शन करेल. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथे आता आहे हाऊसिंग रिलेटेड क्वेश्चन. आता तुमच्या हाऊसिंग रिलेटेड क्वेश्चन तुम्हाला इथे विचारले जातील, त्याचे येस किंवा नोमध्ये तुम्हाला आन्सर इथे द्यायचे आहेत. आता इथे भरपूर असे क्वेश्चन दिलेले आहेत, हे काळजीपूर्वक वाचा आणि येस आणि नोमध्ये तुम्हाला इथे आन्सर याचे द्यायचे आहेत. जे बी क्वेश्चन असतील ते येस आणि नोमध्ये द्या. यामधील कोणत्याही क्वेश्चनमध्ये काय अडचण येत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे मदत तिथे मी तुम्हाला नक्की मदत करेल. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमची रिकाम्या जागाची, रिकाम्या घराची, जो काही तुडकं फुडकं घर असेल त्याचे फोटो तुम्हाला ते अपलोड करावे लागतील. सिम्पली तुम्हाला इथे आता फोटोवर क्लिक करायचं आणि अशा प्रकारे फोटो काढायचा, अपलोड करायचा. जे काही तुमचं तुडकं फुडकं घर असेल अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर तुम्हाला इथे ते मेन्शन करावं लागेल. क्रॉप केले, डन केलं. अशा प्रकारे दोन फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. नंतर इथे तुम्हाला कॅप्चर वॅकंट साईट इमेज, आता इथे तुमच्या ज्या काही इमेज असतील ते तुम्हाला इथे परत एकदा अपलोड करायचे आहे जागेचे वगैरे, आणि डनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह रिमार्क टाकले काही पण एक डन म्हणून टाकून दिलं आणि सेव्ह नेक्स्ट क्लिक केलं. आता इथे beneficiary want to get enrolled in monsoon training, training वगैरे हवी असेल तर यस करा, नसेल तर वर क्लिक करू शकता. आता इथे तुम्हाला मॅप्स ओपन वगैरे होतील, ज्यानुसार तुम्हाला घर बांधायचं असेल तर ते मॅप तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जसे की इथे भरपूर असे मॅप दिलेले, जो पण ज्या पण हिशोबाने तुम्हाला घर वगैरे बांधायचं असेल ना तो मॅप तुम्हाला सिम्पली सिलेक्ट करायचा आहे आणि प्रोसीडवर क्लिक करायचं. प्रोसीडवर क्लिक केलं की अशा प्रकारे तुमचा पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल, संपूर्ण प्रिव्ह्यू दिसून जाईल. हा पूर्ण फॉर्म अगदी काळजीपूर्वक बघायचा, बरोबर आहे का, संपूर्ण माहिती बरोबर आहे का, जर तरच तुम्हाला प्रोसीडवर क्लिक करायचं. जर काही चुकलं असेल तर बॅक जाऊन ती पूर्ण माहिती तुम्हाला परत एकदा अपडेट करायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही इथे फिलअप करू शकता. संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म ओके असेल तरच तुम्हाला प्रोसीडवर क्लिक करायचं आणि तुम्हाला फायनल सबमिट करायचं आहे. फायनल सबमिट केलं की तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. आता फॉर्म सबमिट झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे अपलोड सेव्ड सर्वे डाटा. तर यावर क्लिक करायचं आहे. जो काय तुम्ही फॉर्म सबमिट करसाल तो डाटा तुम्हाला ते भेटून जाईल. तो इथून तुम्हाला सिलेक्ट करून अपलोड रेकॉर्डवर क्लिक करावं लागतं. अपलोड रेकॉर्डवर क्लिक केलं की तुमचा जो काही फॉर्म आहे, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली व्हेरीफाय केला जातो. त्यामध्ये तुमचा जे काही जॉब कार्ड असेल ते तुम्हाला व्हेरीफाय करावं लागतं. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट होतो. तर अशा प्रकारे सर्व डिटेल तुम्ही व्हेरीफाय करू शकता, अपडेट करू शकता. अगदी घरी बसून तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचा ॲप्लिकेशन फॉर्म इथे भरू शकता. यामध्ये तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.